झोका खेळण्यावरून झालेला वाद हाणामारीपर्यंत पोहोचला आहे कल्याण पश्चिमेकडील गांधारी गाव लोढा गार्डन येथे हा प्रकार घडला असून हे प्रकरण थेट पोलीस ठाण्यात गेले आहे या गार्डन मध्ये काही मुले खेळवती या सोसायटीच्या जुई इमारतीत बेस्ट परिवार राहत या कुटुंबातील आरती पेस्ट यांनी गार्डन मधील झोक्याचा जो जोरजोरात आवाज येत असून त्यामुळे त्रास होतो असं सांगत मुलांना तुम्ही इथे खेळू नका असं त्या म्हणाल्या त्यावेळेस तेथे ते खेळत असलेल्या मुलांपैकी काही मुले तेथून निघून गेली मात्र सोसायटी मधील जाई बिल्डिंग मध्ये राहणारे लक्ष्मण तेजा नाईक यांचा लहान मुलगा शिवा हा ते तेथेच ते खेळत राहिला होता शिवाला सुद्धा त्यांनी घरी जाण्यास सांगितले शिवानी ही बाब घरी जाऊन सांगितली त्यानंतर आई आशा नाईक या गार्डनच्या परिसरात आल्या आणि जोरजोरात आरत आरती यांना शिवीगाळ करू लागल्या इतकंच नाही तर आशा यांनी त्यांचे पती लक्ष्मण यांनासुद्धा फोन करून बोलावून घेतले त्यानंतर तक्रारदार यांचा मुलगा आशिष बेस्ट हा सुद्धा बिल्डिंगखाली आला यावेळी नाईक पती पत्नीने त्याला मारायला सुरुवात केली नाईक पत्नीने बिल्डिंग खाली असलेल्या इमारतीच्या विटा या मदन सिंग बिस्टांच्या अंगावर फेकून त्यांना दुखापत केली आशा हिने मारहाण केली त्यानंतर बिस्ट परिवाराने पोलीस ठाणे गाठत याबद्दल नाईक पती पत्नी बद्दल पत तक्रार दाखल केली आहे दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी आठच्या सुमारास मध्ये एक गाव येते दोन फॅमिलीजमध्ये लहान मुलांच्या खेळणावरून वाद झाला व त्यामध्ये एक फॅमिलीने दुसऱ्या फॅमिलीतील व्यक्तींना सिमेंटच्या व ब्लॉकनं मारहाण केलेली आहे तक्रार प्राप्त होताच खडकपाडा पोलीस स्टेशनकडून तत्काळ कारवाई करण्यात आली तीनशे चोवीस तीनशे तेवीस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे नोटीस देण्यात येऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे ब्यवर रिपोर्ट कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा